सणाव काय बाया पोरगी घरातच बसली बाया, काम धंदा करायचं तर कवर घराच्या बाहेर नाही निघत.
काय हो?
काय करतो ते घरात? किती वाढू झालं बसली बाहेर, काम धंदा आहे तर का नाही तर काय तो ना.
घरात बसले होते वे. घरातलं काम कोण करतंय ते दिसत नाही तुम्हाला.
आता दुपारीला दिवस आला तरी घरातलं काम करते काय? हा
नाही झोपा काढत.
काय तुझा भरवसा नाही.
झोपले होते का मी?
मग काय करत होती? दिवाण घे बसायचं, दिवाण वरण झोपायचं, ते खकोळ घेऊन मोर आणि झोपले होत्या का करती? काम नको कराय तुझ्या आई बापा याच्या तिथं काम कराय.
माझ्या आई बापावर जायचं नाही बरं का, तुम्हाला लाईनदा सांगितलंय.
हा तर काय करशील मग?
उठ.
काय तुझ्या पाया पडू काय?
तुम्हाला म्हणलं का मी माझ्या पाया पडा म्हणून?
मग कशाला माघारी बोलती?
माघारी बोलले का मी?
मग
सारखं सारखं माझ्या आई बापाला कशाला काढताव?
मग काम करावं का ना करा, काम केल्यावर मला दिसायचं नाही का काम केलंय मग?
हा तुम्हाला किती जरी केलं तरी दिसत नाही.
हा दिसत नाही.
बाहेरचे लोक येऊन काम करतात घरातली.
त्यांच्या बापाच घोटाळे संसार परपांच्या तोच आहे.
मग मी केलं तुम्हाला तर दिसतच नाही ना.
करते ना लावली जाऊन टमकी बी जाऊ, कुठं करायचं कुठं नाही की चालीवर कांदा खोसल्यावानी उचल बावऱ्यावानी.
हा तुम्हाला कधी दिसतं मी काम केलेली?
हा
तुम्हाला जस दुसरं कोण कामाला येत असलं तर
उगी निगी तर करायचं नको.
अरे काय काय चाललं तुमचं किटकिट मोकार? कशामुळे किटकिट चालली?
काय चाललंय आता तुम्हाला तर काही कळतच नाही, दिसतच नाही, बघायचंच नाही.
अगं तुला नाही कळत आहे, रस्त्यावर बसली भांडती, कशाला भांडती रे? काय म्हणली मला सांग ना, काय भांडती मोकार?
विचारा सुनाला, तेवढंच राहिले म्हणजे समाधान होईल.
थोबडाला टाका घालायचं ना तुझ्या. होय होय रे पोरे, तू काय म्हणली ती? तुला कळत नाही का? तू शिकलेली हे, तू समजून घ्यायचं, मला सांगायचं.
हा
हे
मी कुठं
तुम्हाला
लोकांना
त्यांना काय बोलते?
सांग सांग लाडा लाडा सांग, सासऱ्याला सांग, सासऱ्याला काय कमीच पडेल.
तमाशा दावायचा असतो का? तिची चुकी नाही, तुझी तुझी चुकी तुझी.
उठला की सुटला सकाळपासून मागं लागतात माझ्या.
काय रे तू तारा तुझ्या पोरीला तुझ्या गाल फडत द्याल बैठून.
आता बस करा, ते तुम्ही आल्यामुळे पगोळ जायचे, बसा खाली.
हा कमी जाई ती आउट करीन आता सध्या गेला तर कवर तुमचं तुला कळत नाही का आता?
हा आणि आता कवर तुमचं हिथून माग बागलं नाही काय हाणामारी करून आता सायनिंग करायची, अजिबात बोलायचं नाही तुम्ही सुद्धा.
शिकलेली तू आटगीस, ती शिकलेली, ती समजून घेती.
आटगी ना, आटगीच्या नादी लागायचं नाही शेणे माणसानी, अजिबात नाही बोलायचं.
हा
हो बस दुसऱ्याला हा आली इथून आता हालाय मोकळी, तुम्हीच फुटा.
हाली
कशाला शायनिंग तुमची म्हातारपणा पुतवर. सुन
काय झालं राय? का म्हणून काय काय चाललंय तुमचं?
काय वार घरात बसत्यात, काम नको कराया, दुपार पुतूर घराच्या बाहेर नको निघाया. सांगाय म्हणाय गेली तर म्हाताऱ्याला गेलं तिकडं आवाज की म्हातारा दातकड खाऊन माझ्यावर येतं.
मग म्हातारा
म्हातारपणाला त्यांना पोरपण आलंय माझ्यावर धावून यायला लाज नाही वाटत.
दावलं तुला म्हातारा पाहिलं मग.
मग तुमच्यासाठी तुमचा संसार परपंच आहे.
ए यार, तुला कळत नाही का काही?
आता तुम्ही पण बोला.
अरे पण काम कोणी करायचे?
मी करत नाही का काम?
अरे मग आई का मग, ही करते, बडबड करते?
त्यांचं रोजच आहे.
अरे रोज आहे म्हणजे काय बाबा, ठीक काय तवा ती?
हा हा, जित मडन त्याला
म्हणजे
अरे तुझ्या चुका आहेत काय तरी.
कोण रड.
म्हणजे तुमचं पण म्हणणं मी काम करत नाही घरातलं.
अरे नसनच करीत तर मग काय आई खोटं बोलन काय?
मग घरातलं काम कोण येतंय करायला?
अरे पण तू बसलेली इथं आणि घरातलं काम कोण करतंय?
आता तिच्या तिच्या तर मनाजोगं झालं, म्हातारं धावून आलं हानाय मारायला, तिच्या मनाजोगं झालं. रडून जरी होती एक याच्यामुळं ही रडली नसती तर म्हातारा माझ्यावर धावून आलं नसतं.
मग तुम्ही बोलता म्हणून रडते मी, मला काय हाऊस नाही आली रडायची.
हा
अरे पण काम करायचं ना तुला, कशाला कोण काय आई काय काय म्हणेन तुला?
मग कामच करत बसले होते मी, आत्ता आली बाहेर. घरात जाऊन बघा केले की नाही.
हा, अरे तूच काम नाही करीत म्हणून ती आई तळतळ करती.
आले मोठे तुम्ही गावभर हुंदाडा मारता, तुम्हाला काय माहिती हो काम करते का नाही?
बघ
तुमच्या आईला थोडं काम करता येत नाही का?
काय म्हणली तू?
बघ बघ, मला तर मला माघार बोलते, तुला सुद्धा काय म्हणते गावभर हा
गावभर हुंदाडा मारतो म्हणजे तुला माहिती का हुंदाडा जातो का कामाला जातो? हा
माहिती गावभर हुंदाडा मारता, मामांच्या शिवाय कोण माझं ऐकून घेत?
अरे माया तोंडावर तू एवढं एवढं बोलते म्हणले आईला का नाही बोलत माग? मी नसले आईला तर लय बोलत असेल.
रोज चरा चरा तव्यातल्या मिरची चुरचुर करीत राहते, नाही होऊन पडती.
चुरचुर अजून भांडण लावा आमच्यात. चुरचुर तुम्ही
हा काय गरज होती मग तुला आता बोलायची?
तुला राहायचंय का इथं?
हा
म्हणजे?
गरीब गुणांनी राहायचं, आई म्हणीन तसंच वागायचं.
हा म्हणजे तुम्ही म्हणाल तसंच वागते मी, जसं काय घरात कोण करत असतंय दुसरं.
मग कोण करेन तुझी शिव?
अरे 12 आणि 1 वाजेपर्यंत वर किती का तू आई?
मग त्यांना करतात ना थोडं काम, गेलं तर काय जातंय?
आता ह्या वयात काम करीन काय ती?
आजवर तूच करीत होती काय मुडी कारभारी कामाला? तू नव्हती तर कोण करीत होत?
मग आता गेलं तर काय बिघडतंय काय?
आता तू कशाला आणली मग?
मी काय काम करायला आणली का?
काय देवाऱ्या पण आणली काय तुला?
देवावर पूजाय म्हणजे सगळं काम मी करायची, स्वतःला येत नाही थोडस करायला.
हा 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 मग उपकार नाही करते अजिबात नाही, कराय कामाला केलंय.
अरे तोंड खापराचं असतं तर फुटून गेलं असतं. तू उत्तराला उत्तर देते आईला माघारी.
गप्पा तुम्ही, तुम्हाला सारखं मीच दिसती.
रडून जिरवायचं फक्त काही झालं की.
बघ बघ कशी माघारी बोलते बघ तुला बी.
अरे माई आई ना कधीच खोटं नाही बोलणार.
हा तुम्हाला बायको सारखी खोटंच बोलायला दिसते, तुम्हाला बायकोचं कधी पटत आहे
अरे तुझं तोंड सांगत आहे ना पटायला, एक शब्द तरी तू खाली पडून देते का?
हाय तसली.
नाही. तुमचंच ऐकत बस, आतापर्यंत तुमचंच ऐकलं, सारखी तुमचा मार खाते, तुमच्या आईची बोलणं खाते. इथं मामांच्या शिवाय माझं कुणी ऐकत नाही.
पगळी जात निगळी नको रडून दा जिरो.
तो बाबाचं गुण घेतीन तू हे बघ.
हा घेऊन ती घेतला तर म्हातारं तिच्यासारखं बोलत म्हणून पारुशी हानी तर म्हातार आणि काम कराय.
बारूशी आले पण खरंच बोलते ती.
हा आणि नाही काम झाल्यावर म्हातार दुई कुणा दोन तोंडी बोलन. तुला नाही येत का काम करून घ्यायला? तिच्याकडून लाडी गुडी लावून काम करायचं. तिला गुढीच्या पोटी सांगितलं तरी कळत नाही, कसं सांगितलं तरी जमत नाही.
हिला काय सांगते गोडीच्या पोटी ऐकतच नाही तू हे म्हणल्यावर.
मग काय येतं तिला? मग मला म्हातारा चवतळून आलं तिच्या मनाजोगं होतं, तिचं हसू बरं म्हातारपणाला म्हातारा हानीतय म्हातारीला थोबाड शिवायला लावी तर माझं दाबाड शिवलं तुझं बरं होईल.
हा मला लय भारी वाटतं कधी तुम्हाला मारताना.
हा
अरे सारखं तू रडूनच जिरते,
जस काय मी
मग आता आता तू म्हणलीच म्हणली तू म्हाताऱ्याशिवाय मला कोण
बाकीचं काहीच करीत नाही.
मारा मलाच मारा, तुम्हाला तुमच्या माईचं सगळं ऐका.
नाही.
आई म्हणजे माई देवासारखी,
आणि मी काय कचरा दिसते होय तुम्हाला?
ती कधीच खोटं नाही बोलणार.
हा बायकोचा कधी पण खोटंच वाटतं, माय घेत्या डोक्यावर बसून माईला.
हे आई ही काय काय असल्याची काय नाही लागत ती.
आईच्या लई नादी लागण्यात उपयोगच नाही.
नाही बा, आपले फार मथुरा पाण्यात घातली, काय उपयोग आहे?
अरे
मी मला चांगली पोरगी दिसते आणि हे असलं दसकाट.
अरे दादा, काय ह्या म्हातारीच नाद लागतो? माझे असंच केलं ह्या म्हातारी, तुझी बायको ती नांदून नाही द्यायची.
हा. हम्म हम्म
तुला काय माहितीये माझी काय हाल चालली होती?
अहो
हम्म.
तुझा अजून परपंच व्हायचा, तू तुझ्या मागं तुझी आई लागली.
बाबा,
बस करा,
हा
अहो आई ना तसं
एवढी नका शायनिंग
हा,
काय मला खोटं बोलायचे काय?
मारू.
अहो तुम्ही, मी म्हाताऱ्याला मी सांगतो, तू ऐक.
हा हा, ऐका ऐका ऐका.
तुला बायको नाही भेटणार परत बायको.
बापाच नाही नाही, बापाचं ऐक, बापासारखं जा, बाप घालेन बाजून शिजून.
तू ऐक, ती म्हातारी लय बेकार आहे, तुमचं सूत्र जुळणार नाही.
हा हा, बाप ना उद्या भाकरी नाही ना सुनानी केल्या तर घालीन करून.
हा, तुला बायको भेटणार नाही ही गेल्यावर.
हा
हिचं कसं असेल तसं होईन, माझं मी कसं करीन, माझं काय राहिले आता.
हा, बर का, लाडकी बायको ही. आई बहीण कोणाची शिमडी बायको कोणाची खांद्यावर घेऊन नाच.
पण ही माझ्या बापाचा एक म्हातारी तुझं सूत्र जुळून देणार नाही.
अहो बाबा, ऐकू तरी कोणाचं? तुमचं ऐकू का आईचं ऐकू?
अहो मला सांग ना, मी सुनाला सांगतो, हे म्हातारी सांगितलं तुझं वाटुळच
हा,
अहो ही शब्दाला शब्द देती.
वाटुळ वाटुळ. हा, नाही जुळणार.
बघ म्हातारा कसं देतय पुसते सांगून सुनाला.
तू नुसती रड, बाकीच काय नको करू.
तू सांगता ना म्हातार, म्हाताऱ्याच्या मनाव उद्या ना नाही ना भाकरी सुनानी केले आपण तर करणार नाही, गरज नाही आजवर केल्यात नाही तिने केल्या ना तर बाप करून घालीन तुला का बापाच्या मनाव चल. बघ
कशाला आईला माघारी बोलती रे?
मी बोलते का माग?
आता आता देखता तुझ्या देखता बोलत होती किती माघारी तुला बोलली माया देखता नाही होऊन पडती परत.
हा हा, नाही होऊन तुम्ही तर बोला.
लय मोडी आहे.
अरे शब्द नाही खाली पडून दे तू, आणि वरून म्हणती रडायचा पागोळ करती.
रडायचं पागो तुम्हाला तेवढंच दिसतंय, स्वतःची आई बोलते ते दिसत नाही.
हा बस कर. अगं म्हणल्याशिवाय गाडा चलत नाही. आई नाही बोलली तर तुम्ही काय सुद्धा नाही करायच्या. अरे बघ ही लाडकी तुझी बायको तुझ्या पद्धतीने बघ तुला सांभाळायची, म्हातारे येत त्याला पुसती.
अरे अरे आई ही ना तशी नाही ऐकणार, हिचा कार्यक्रम करतो मी बरोबर.
बघ तू, हा बघ तुझ्या पद्धतीने.
चल उठ तू, चल घरात चल, हो हो घरात
हा खुशाल पटवून देत्या, सांगून शिकवत्यात, सुनसारखंच बोलायचं, म्हातारीला दापाय चोपाय संसार परपाच्या त्यांचा आहे का म्हातारीचा आहे?
चल.
म्हाताऱ्याला काय तर नुसतं चियाचं पाणी भेटलं तर त्याला बळबळन नका का तुकडा पार पुतार खायला मिळाना म्हातारीच्या नावाने बॉम्बलाय मोकळं. हा ही म्हातारी नाही जगून द्यायची तुला काय माहिती? पहिलं सांगायचं म्हातारी नसते ना ठेवायची घरात, तिचा आधी काटा काढायचा आणि मग आणायच्या सोना बाळा आणि वागवायच्या सांभाळायच्या. कशाला ठेवली म्हातारी?
आयला या म्हाताऱ्याला ना, म्हाताऱ्या डोक्यात एखादी इट घातली पाहिजे. जॅम केलंय मला इटा उचलू उचलू उचलू.
काय झालं का नाही इथं उचलायच्या?
आता अख्खा डिपो लावला आणि तिकडे एवढ्याच राहिल्यात उन्हात तानाचं.
मग एवढ्या लावल्या तर ऊन आणि ताण काय बघायचं, घ्यायचं गप्पा गप्पा गोळा करून.
एखादा गडी जरी द्या मला जोडीदार.
हा गडी कशाला न एवढा गड्यावर गडी पुन्हा गडी पाहिजे काय?
तुम्ही लागा राव अण्णा, काय तुम्ही हे तुम्ही हिंडतात गावात आणि मोकर माझा जीव घेतलाय राव.
मी काय मी म्हातारपणाला काम करू काय? हा काय नाही बघतो उद्याच्याला गडी बिडी आणि हे करून घेऊ मग, इटा लावून घेऊ मग उचलावंच लागतं ना, कोणी उचलायचे मग?
कामाला दुखायला लागलं मला. हे उचली जरा काय उचली तर काय येते मग.
काम नको करायला, काय नको.
काय माणसं आहेत गाड्या, काय यांना काय फिकीर फिकीर आहे का नाही लिखी
हॅलो
काय करताय इथं?
का काय?
आयला लय टायमाला देवासारखी आली बा. एवढ्या जिटा राहिल्यात बा उचलायच्या. अण्णा
तुम्हाला काय फिकीर फिकीर आहे का नाही लिखी?
बघ ना का
आज तिकडं काय हाल चाललेत राव?
काय झालं?
काय झालंय सांगायला कमी पडेल. काय काय झालंय?
काय झालं?
तिकडे माणसं रस्त्याने येत्या जात्या, तिकडे बाहेर बसून भांडत्यात तिला.
सुनी तिथं
हा,
अहो हात उचललाय हात.
कुणी?
तिच्या नवऱ्याने तिच्या हात उचललाय फार.
हा
हा, तुम्ही काय करता इथं?
हा अहो आम्ही गेलतो, आमच्या कानावर पडलं दोन शब्द, तेव्हा तुम्हाला सांगावं म्हणलं.
हे जर खोटं निघलं ना काही तुम्हाला रिटर्न हानी
नाही,
हा मला पहिली वीट बसवा राव, एका रिटाच्या खेळ नाही बसलो तर बघा.
इट ठेवा खाली,
इटच घेऊन जातो.
आयला
अण्णा बोलायचं नाही काही.
नाही नाही, मी बोलत नाही, पण तू बी जरा लिमिटेड मध्ये
काय
it it it
जावाय शेवटी आपल्याला समजून घ्यायचंय
काय
आणि चला आपण बघू.
बर का.
इटाच्या टोल्यात पाडीत तुम्ही.
हाय
अण्णा चला बघ,
चला चला
चला.
एकदा
तुम्ही पुढे चला चला.
ती राहू दे तिथं.
अरे काय हाल चालले तिकडे?
क्षमा आयला त्याचे. तुम्हाला म्हणत होतो तिला पोरगी द्यायला नको.
अहो तू बघितलं कळेल कसं आहे.
त्याच्या आयला असं
हे थांबा,
ए बरं थांबा,
काय
तुम्ही जा पुढं, आम्ही थांबतो इथे,
बरं का. हा, आम्ही इथून जातो.
कारण बाडून नाही जर खोटं निघलं ना तुला तर असा उलटा टाकू टाकू आणीन.
तुम्ही जा. अहो विटीचा ठोका टाका पहिला मला.
हा
मी काय म्हणतो, विटीचा ठोका टाका मग काय ती बघा तुम्ही समक्षा.
परत आम्ही आलो ना, ती म्हणते ह्यांनी सांगितलं काय, तुम्ही जा.
हा नाही तुम्हाला इटाला इटा खालीच टाकीन.
ए बरं चला.
चल हो चा आता आयला कुठं गेले काय नाही. चला बघूच. अण्णा तुम्हाला म्हणत होतो पोरगी द्यायची नाही इथं. हो इथं मामी
काय झालं? बसा. काय झालं?
काय लावलाय तुम्ही?
कुठं काय लावलंय मी? कुठं काय लावी ती?
कधी सोन्याला ताप द्यायचा मोकार?
म्हणजे
आमच्या कानावाला तिच्या तिला सासरवास करतात, हानितात, मारितात.
तुम्ही आवचित उठ्यान चोथ्यात मुत काय येणे आणि गेला काय तुम्ही?
हा आवती उडून चोरतात मुत.
मग कोण म्हणलं तुम्हाला? कशावर कशावर म्हणता?
कोण बोला म्हणजे मोकार आलो काय मिळतो ताण करीत.
काय कारण आहे? काय कारण? कारण दाखवा मला, कुठं काय आहे ते.
दाजी बहिणीला का त्रास देतात मोकार माया?
काय झालं?
जास्त आवाजात बोलायचं नाही, माझ्याशी बोला.
तुमचेच बोला म्हणजे मग माझ्या हा माझी बी बहीण आहे मग.
हा, माझी सून आहे ना, माझी सून आहे, माझ्याशी बोला. बहिणीच्या मायाचा घर लावून खायचा. आजवर कुठे गेलता काय लढायला? तेव्हा आता जागा झाला.
मग माझ्या बहिणीला त्रास झाल्यावर यायचं मग कधी यायचं?
माझी बहीण काय त्रास झाला बहिणीला? काय केलं?
तुला काम सांगायचं, हाणायचं, मारायचं असंच तर कुठं घेऊन जाऊ का माझी बहीण?
जीव तो काम करायचं, झक मारायची मग जा चुलीत.
घेऊन जाईन.
हा जा न्या जा.
अरे पण तिथं बहिणीला शिकवायचं ना काही घरी जरा.
अण्णा तुम्हाला म्हणत होतो तेव्हा या काळ्या उतार आहे ना पोरगी द्यायला नको.
बर का, आवाज आवाज बंदी करायचा, दुसरं वायपाट बोलायचं नाही लय.
बाई इतका पुरेल त्रास देतात का? आम्ही जीवाच्या पलीकडे सांभाळा, तुमच्या स्वाधीन केलं, पोराला पोरगी देत नव्हतं तरी मी पोरगी दिली ना, असे हानमार करतात का?
ये दादा, तसं बोलायचं नाही, नीट विचार करून बोला.
हा
तुम्ही विचार करा, चुलीचं लाकूड चुलीला जाणार का दुसरीकडे घालणार?
तुला जाळा जाळा पण
हा, मग तुम्ही आई बापानी नीट करता असं शिकवायचं, तिला सांगाय शिकवाय गेला ती माघारी बोलती. काम तर येत आहे का तिला जिनभर तरी?
कस का माघारी बोल?
कुंड उचलीन का कुचली पोरगी, जिनभर काम येत नाही.
काय येत नाही
तांब्या सुद्धा तिला घासा येत नाही का उचला येत नाही नीट.
आतापर्यंत जमलं तिला काम करायला, आताच जमाना होय. हा
बघा विचारून, माघारी बोलायचा काय संबंध?
होय बाई, काम नाही करीत तू?
अण्णा.
मी करते.
बर का, बर का ये दादा, माझे मला तर मला बोलतेच माघारी, पण माझ्या देखता माझ्या लेकन सुद्धा माघारी बोलते. लेकाचा कचरा करते, काय त्या सुनाला करायची?
कस काय करेन लेका वळण?
मग माझ्या देखता बोलते माघारी, माग कसं बोलत.
हा
तायडी बघा ना वाळून गेली राव पोरगी पार.
वाळून गेली त्या पोरीला, उलट सुद्धा मांस नाही राहिलं.
हा खाणं खाणं बोकडाचं नांग लाकडाचं वाळून गेली लागला सांगायला.
आणि
तुमच्या तिथं झालं
अरे आई, मामा कसं सविस्तर बोलत आहे, लय वाटव ट्याव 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 करतोय. याला सांग ना जरा, याला बायको बिको आहे का नाही?
दाजी दाजी म्हणून, दाजी म्हणून ग बसलोय ना दुसरा
बिगर बायकोच आहे ह्यो.
हा हा बहिणीच्या मायाचा हात खाली करायचा मग बोलायचं, जास्त बोलायचं नाही.
असताना आतापर्यंत ना. हा
बहीण आहे ना तुझी, मग बहिणी प्रमाण बोलायचं.
हा मग म्हातारे तू बी अशी झाली लग्न झाला पण अशी चौकटीत बसत नसशील घरात शिरतानी.
हा फुकट तुझ्या, हा तुझ्या जीव नाही झाली, तुझ्या बहिणी जीव झाली घालते आहे ते.
हा माझ्या माझ्या सुन
हा
आई काय याच्या करून आणून खायला घालतो काय तुला? तुला बघ काय म्हणतोय त्यो.
माझ्या बहिणी जीवात झाली बसून
मग कशाला दिली तुझी बहीण?
माई घेऊन जातो माई मी.
जा घेऊन, आजवर तीच होती दारा मुडी कारभारीन.
आणि ह्याला सांगतो याचा आहे ना
हा बघ जा, अरे बघणार फुट फुट उभी तर चल फुट.
ए जातोय बहीण घेऊन जा, लागत नाही मला.
दादा रोज आणत ते मारत ते.
हा बघ, आणि मग हा नाही मारायचं नाही मग काय करायचं?
काय करतोय
पाय पडायचं तुझ्या उदबत्ती दे आणून पडते पाया.
तरी म्हणत होतो, लय कडूचे माणसं आहेत ही.
ए जास्त बोलायचं नाही, कडू फुड मारायचं, बोलायचं नाही अजिबात नाही.
अण्णा
मी सर्व बोलायचं बोली केलेली आहे, असं नाही केलं पाहिजे म्हणजे.
बाई, असं नाही केलं पाहिजे. पोरांना हाणलं पाहिजेत, पोरांना हाणलं पाहिजे ते.
हा म्हणजे
आणि द्या आता
हा पोराला, हा पोराला हाणतात का इथं तुमच्या दारात आल्या?
मग ते बोलला काय शब्द ला विचार करून बोलायचा. हे
म्हणजे
हा
शब्द बोलला तर काय कळे?
त्याला अख्ख्या उतरंडी उतरायला जमत येत आणि हाणल्याने काय फरक पडतोय त्याला?
मग आज रोज पोरीला मारतात
हा
आणि
म्हणजे मी अजून आईचं टोले
तुम्ही तेव्हा जमत.
शाला,
खातोय.
ह्याचे कुठे माहित नाही काय
अरे ह्याला आजवर करूची दिसत नव्हती का? हे करू कशाला मादरचेत ह्या बाहेर करू तसले घालायची नीट नीटकी.
शो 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 माहित नाही आम्हाला कसला आहे.
मग म्हणून करूच म्हणला काय तू?
गावात काय करतो, काय करतो काय?
काय बोलला तू आता मला? मी काय सांगितलं, तू माझ्याशी बोल, माझा लेक आहे आणि माझी सून आहे, तुला बहिणीचाच.
मग माझी बी बहीण आहे ना त्याला दिलेली आहे, त्याच्याकडेच पाहिली.
हा मग बहीण आहे ना त्याच प्रमाणे तसंच बोलायचं. काय बघत आहे त्याच्याकडे? बघणारे फुटा फुटा उभा
याच्या
ए आई,
आहे.
गावात कुठं माहित नाही काय.
अरे याला आळा मोळा शिकलाय का नाही? दाजीला अरे तुला बोलतोय, याला लाज वाटाय पाहिजे काही.
हो तू दाजी म्हणून
याचं काय ऐकून घेते? हान फुकून जरा.
हा
दाजी अरे आईच्या आड आईच्या पत्रा खाली काय लपतो?
ए आणि मग आईच्याच पदराखाली लेकर असतात.
हा तू भेट रे कुठं बी
हा तुझ्या नाही ते उघडीत देणे.
कुठं
हा चल
वाघ आहे मी बी काय.
घेईन मी
आम्ही घरात बसून नाही
हा
आईला गाडी घेऊन फिरन, पण तू बाटच घेईन.
तर वाघ तपल्या घरी,
हा
कुठं अण्णा
इकडे दुसऱ्या दारात नाही. लेकाला नीट सांगा, नीट नीट का बोलवा. ये दादा.
नाही
लेकाला सांगितलं पण
हा
आणि पोरगी अजिबात एक मिनिट
तुम्ही ना पोरीला लय त्रास देतात बरं का पोरी तुम्ही.
ए पोरगी हो का तुमची जरी असले ना सून माझी माझी मला कळतं माझी सून कशी चालवायची आणि कशी वागवायची.
हा
तिच्या संसार परपंचात सांगते का जगाच्या सांगते?
मग सांगतात, मग तिला दिली तिची आम्ही हे केलेली त्यासाठी बघून करायचं नाही.
हा मग तू हा हा मग तसं ते सांगले ना मग पगो करायचा नाही अजिबात. हा
हे हान मार
त्या पोरीला हानमार करतात का मग? हा मग असं हानती मारतात का रोज लाकडाने मारतात का पोरीला?
आमच्या बी पाठी पुटी आम्ही अशा नाही तुमच्या उघडीत बिनी. हा हे मादरच्यात काय बोलतोय, काय म्हणतोय खुशाल करूचा?
हा काय नाही बोलत तो, काय नाही बोलत तो.
हा
हा
बर का आई?
हे शब्द कोणत्या काळात वापरला त्यांनी, कोणत्या टाकीत बोलत?
ए आई,
ह्यो गावात पत्ते खेळत बसतो नाही जमत काय? हा तुला दाजी मग
तुमच्या काय बापाचा पत्र गेला अजिबात नाही. दुसरं मला पटवून देऊ नका, पत्ते खेळतो मला माहिती.
मामी तुम्ही आता ऐकून घेतोय मी.
काय दुसरं बोलायचं नाही.
हा मग आता मला हाणत असं किती हाणत असेल माझ्या बहिणीला?
हाणले तरी माझी सुरई.
ठेवायचीच नाही अण्णा, अजिबात एक मिनिट सुद्धा पोरग.
अजिबात नाही. हा सुनाला हाणलं का नाही हाणलं देवाला माहिती, परमेश्वराला बोलल्या
पोरगी चल, पिशवी घे, चल आपल्याला जायची. हा
बर का आई, ए मागच्या बारी
का नाही चालले.
आणि तू भेट रे बाजरा मला.
मी सासरवाडीला गेलो का याला बुटानी बायकोने हाणलाय आणि इथं काय रुबाब हाणतोय ह्यो?
हा हा बुटानी बाजरा बाबा इकडे हल्ला मला.
अरे ज्याच्या त्याच्या घरी तसंच आहे, दोन दुत्यानं बांधी घासत्यानं इकडं पंचायती करत्या. नीच नाही मला.
तायडे लगेच पिशवी भरायची आणि लगेच निघायची.
हा जा निघा न्या, नका का द्यायला जा, आम्हाला गरजच नाही.
आणि बघू याला कोण बायको देत आहे ना, बघतो मी बी बघतो काय. हा बघतो ना मी बी त्यालाच आहे काय.
उता आलाय फुटा फुटा उभा इथं. हा असं नका लय मानजे मुड्यान मारताय उड्या.
ए जा उचल नको बाडबाड करून निघ जा.
मला पण नाही राहायचं
आणि तू ये ना
ए
जा
तुमच्यापाशी.
जा बॅग घेऊन ये तू.
हा जा जा जा,
निघा. इथं वाट वाट लावली माणसं बघा ते इकून इकून.
तू ये ना, तू ये ना बाजरा कुठं बी भेट ठाकरे ना नाही हातपाय
जास्त बोलायचंच नाही, तुझी बहीण आहे ना. हा
आता आहे ना
काढलं तू हे पुढं पुढं काय.
जा जा.
तू काय माय पाय काढितो,
अण्णा तुम्ही करू नका मला काय
अरे
माया दारात आलाय तू, तू
याच्याकडे बघतो. हा काय
ये दादा निघ सांग.
माया दारात आलाय म्हणून तुला आता पायाने चालून देतोय,
चल. आणि मी बी आहे ना, तू दाजी
ए चल दादा,
नाही तर तुला इथून चलून सुद्धा चालता नसतं आलं, उचलून न्यावं लागलं
आहे, तू दाजी आहे,
ए ये दादा सांगा लेकाला नीट.
असतं. पळ
हा सांगतो मी त्याला.
कवा मग कवा इज्जत घेतल्या
तू दाजी आहे म्हणून तू इज्जत ठेवली.
आई बघत काय काड फुकणी याला दिलावून एक.
हो ज्या दिवशी आईच्या पात्रा खाल्लं काय लपवतो तू असं
आवाज करायचा नाही. हा हा
अरे माया
पटापट भेट मला.
हा भेटन जा
हा
आई
चल चल
जा.
भेटलं बघतो मी
चल.
चुलीचं लाकूड चुलीलाच घालणार आहे तर.
तुझ्याकडे बघतो, तू दादा चल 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 तायडे.
पोरगी देत नाही मला पण नाही राहायचं.
जा जा जा, चुलीचं लाकूड चुलीला नाही घालणार, कुठं खाताल शिजून.
खांडोळ्या ना असं पोटात भरला ना तू या तू पुढं.
हा लय लिकीच्या मायाचा आणि बहिणीच्या मायाचा घर लावून खायचा.
अरे याच आई
कधी बहीण नांदाय लावली तर कधी डोकून नाही बघितलं कमीच्या शितून माग. आणि आता पगडा जाता निघळा आला इथं पारशी माराया.
ह्याला आहे ना. अरे आई हे ना याचं घरी काय नाही चालत, तिथं लय वाटवाट करीत तुकडं मोड आहे ती.
अरे काय चाललं तुमचं?
मरू दे जाण, काय नाही कुठं काय.
ही म्हातारी ना पिसाळलेली काय तिला घेणं नाही, सांगून कटाळलोय. हीच नादी नको लागू तू.
ऐक बापाच,
दिली ती तिला काढून इथून.
म्हणूनच मी आलोय. मग वाटण लोक बघत सारं कालवा चाललाय. लोकांचं लेकरू कसं सांभाळायचं, कसं माळकरी करा नाही आपण कशा पद्धतीने राहिलं पाहिजे. माळ घालून हीच करायचं का लोकांना परपंच दावायच्या रस्त्याला लोकांना?
तुम्ही पारशी नका आणू, ज्याची त्याला कळतं.
तुला कळत नाही, तू का बस माझ्या पोराला सांगतोय.
आता आहे ना बांधणं
सांगा.
तुझी बायको याच्यामुळं सुटन, हिच्यामुळं काढून दिली तर बस आता चुना घालून मी खायला मुख ना तू मुख मग
दिली काढून म्या.
खा खा दोघं बी.
तुकडं आंबाबाईचा जोग
ए जा.
हाय ना माय आई.
बस.
हा माझं काय घोटाळ आहे, म्हातारी येऊन जाऊन माझ्या पाऊस पाडी तर मी भाकरी घालाय मोकळी जट खातर का.
अरे म्हातारं त्यांच्यासारखंच आहे.
हा
हे आई बरं जाऊ दे, लई डोक्याला चिन झालाय, चल जा आपल्याला जेवाय कर उठ.
हे बस गप, मी घालाय मोकळी, बायको दिली ती इकडे हाकून बसला तिच्याच वंजळी पाणी पिता, मला सांगतो भाकरी घालाय. मी भाकरी घालायसाठी केलं काय तुझं लगीन, मला नाही माहिती. बस तसाच.
ज्याचं करावं बरं त्याने घेतलं कुदळ खोरं, माय बायको काढून दिली ना आई म्हणती मी बाकर नाही करीत. जग मारली मुंबई पाहिली गाडी आता ही. बघू आता काय जसं होईन तसं.